आईच्या गावात रे. व्हिडिओ फक्त मोबाईल मध्ये व्हिडिओ काढण्यासाठी इंस्टाग्राम डिलीट डायरेक्ट. किती जीबी घेतो इंस्टाग्राम? सात आठ जीबी घेतो. वा, आयफोन वाल्यांची सिस्टीम मस्त आहे, है ना? तर भावांनो, मस्तपैकी नाश्ता वगैरे केला आता आम्ही आणि निघालोय. काय नाही, कुठलं लोकेशन वगैरे काय ठरवलं नव्हता, असंच निघालो घरामधून आणि मस्तपैकी व्हिडिओ शूट करायचा होता. लालपरी भरपूर दिवस झाले काढली नव्हती ना, त्याच्यामुळे लालपरी काढली. तर एक मस्तपैकी वाक्य आहे जे आत्ता ज्या लोकेशनला उभं आहे ना त्याच्यामुळे मला आठवलंय, तू क्या मिटाएगा इस भगवे को जिसका ऐलान खुद आसमान करताय. तर बघा आता तुम्हीच.
एखाद डोकरा आला तर समाधान.
आणि मला सांगा काय. तर भावांनो, सर्वांना आज शुक्रवार आहे आणि पिठोरी अमावस्या आहे, तर सर्वांना पिठोरी अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो, आता नुकतंच सतरा ऑगस्टला चिंतामणीचं आगमन झालं. आता गणपती बाप्पाचं आगमन तर झालेलंच आहे. आता गणपती बाप्पा येणार म्हणजे सर्वांना माहितीच आहे की मुंबईमधले गणपती कसं विसरू शकतात. तर आता नुकतंच चिंतामणीचं आगमन झालं. चिंतामणीची जी मूर्ती आहे ती मूर्ती छत्रपती संभाजी महाराजांची थीम म्हणून ती मूर्ती बनवली आहे. पण अतिशय सुंदर, त्या मूर्तीला बघून आहे ना खरंच छत्रपती संभाजी महाराजांचं आगमन झालं असं वाटलं. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलचं नाव आहे वन Ride with Akash. तर मंडळी, जसं तुम्ही बघताय ना, आज थोडासा हटके व्हिडिओ आहे. आयला हे पाऊस डेंजर आहे रे. निघालो तेव्हा पाऊस नव्हता भावांनो, काय माहिती या पावसाला काय झालं, आता अचानक मध्ये पडायला लागला आणि असं पडलाय ना की मस्तपैकी गाडी चालवायला मजा येते त्याच्यामध्ये. तर मंडळी, विषय कसा आहे ना, आपली सिरीज तर चालूच राहणार आहे, पण आपला मेन विषय काय माहिती आहे का, आज आपण घेऊन निघालोय आपली लालपरी. भरपूर दिवसापासून कुठे राईडला घेऊन गेलो नव्हतो. आज ना सकाळपासून खूप असं वाटत होतं, अरे यार कुठंतरी जायला पाहिजे, पण लालपरी घेऊनच जायला पाहिजे, बाकी काय नाही. कारण की खूप दिवस झाले लालपरी जास्त कुठं लॉंग राईडला नेलीच नाही. डेली रनिंग म्हणजे फक्त घरी काम एवढीच रनिंग होते, जास्त काही रनिंग होत नाहीये. पण विषय असं झालाय, गाडी काढली आणि फुल पाऊस चालू झालाय. पावसामध्ये गाडी चालवायला काय नाही, फक्त विषय असाच आहे कॅमेऱ्याचा, पाणी व्ह्यू चांगला नाही दिसत मग कॅमेऱ्यावरती. पण ठीक आहे, काय हरकत नाही, मध्ये मध्ये पुसत राहू आपण कॅमेरा आपला नेहमीप्रमाणे. कसं आहे ना मंडळी, आता तुम्ही जसं बघितलं असणार, सोमवार मंगळवार बुधवार फुल पाऊस पाऊस पडत होता आणि आजचा वार शुक्रवार तरी पण पाऊसच पडतोय, त्यात काय विशेष नाही.
तर मंडळी सध्या आता आहे ना दोन तीन दि दोन तीन दिवस झाले भरपूर पाऊस पडलाय आणि एवढा पाऊस पडलाय ना, अशी अजून थोडासा जास्त जोरात पाऊस असता किंवा अजून एक दिवस पाऊस राहिला असता ना तर सव्वीस जुलैची आठवण करून दिली होती त्या पावसाने थोडीफार. पण काय हरकत नाही, पाऊस थोडा थांबला, गणपती बाप्पाने ऐकलं आपलं सर्वांचं. गणपती बाप्पाचं आता आगमन होत आहे, सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. गणपती बाप्पांनी थोडंसं ऐकलं आपलं आणि पाऊस थोडा थांबवलाय, नाहीतर मग सव्वीस जुलैसारखा पाऊस पडेल ह्याची गॅरंटी थोडीफार झालेली पन्नास टक्के, कारण पाऊसच मजबूत होता आणि दोन दिवस काय पाऊस थांबलाच नव्हता. आज तर हातात लालपरी भेटले मस्तपैकी आणि चालवायला एवढी मजा येते ना. आता तुम्ही तुम्हाला मी सांगतोय ना, सध्याच्या कंडिशनला जरी तुम्हाला स्पीड दिसत नसेल ना तरी मी तुम्हाला ॲक्च्युअल स्पीड सांगू शकतो की आहे ना पन्नास साठ क्रॉस केले गाडीने आणि फुल मजा येते पळवायला. पावसाचे थेंब असे लागतायत ना हाताला, पण आता ऑप्शन नाही, ग्लोव्स घालू, ग्लोव्स घालायला काय प्रॉब्लेम नव्हता, ग्लोव्स नाही घालू शकत पावसामध्ये, त्याच्यामुळे आता बघा कडकमध्ये पाऊस जेवढा जोरात पाऊस पडतो ना तेवढ्या जोरात असे फटके लागतात आहे ना. पण विषय काय माहिती आहे का, गाडी चालवायला आज मजा काय येते, भरपूर दिवसानंतर गाडी हातामध्ये भेटले आणि फुल एकदम गाडीला आहे ना मी पळवतोय. त्याचं रिझन फक्त एवढंच आहे, खूप दिवस झाले गाडी जास्त कुठे गेली नाही, जास्त कुठे बाहेर गाडी गेली नाही, जास्त रनिंग झाली नाही ना गाडीची, त्याच्यामुळे आता थोडीशी पळवतोय गाडी, तशी गाडी आता जरा फ्री होईल. असं मंडळी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की कॅमेराचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तो प्रॉब्लेम अजूनपर्यंत मी काय सॉल्व्ह केला नाही आहे. त्याचं रिझन एकच आहे, मला आहे ना गोप्रोचं आहे ना सर्व्हिस सेंटर कुठे ते पण नाही माहिती, कारण मी हा गोप्रो तो घेतला होता दुसरीकडून मागवून ऑनलाईन, आणि आता हे गोप्रोचं आहे ना सर्व्हिस सेंटर पण नाही माहिती आणि आहे ना काही प्रॉब्लेम झाला आहे काय नाही ते पण समजत नाही आहे. यूट्यूबला वगैरे बघून तर समजतंय थोडं थोडं, पण बॅटरीचा इश्यू असू शकतो. पण आता बघूया, जेवढं लवकर सॉल्व्ह करता येईल ना तेवढं लवकर करेल. मला ना भावांनो लॉंग राईडला जायचं आहे, पण त्याआधी ना मला गोप्रोची सेटिंग थोडीफार व्यवस्थित करावी लागेल आणि मी हेल्मेट घेतल्याशिवाय जास्त कुठे बाहेर जाणार नाही, कारण की मला ना या हेल्मेटमध्ये कम्फर्टेबल वाटत नाही. रिक्षाला काय सजवले बघ खतरनाकमध्ये, आणि रिक्षाला लावलंय वॅगनरचा लोगो, नाही नाही वॅगनरचं नाव लिहिलंय आणि लोगो टोयोटाचा लावलाय. आणि हे बघ
उलटा टोयोटा,
उलटा टोयोटा, आणि ते पण काय लावलंय बघ ना, प्लसचं सिम्बॉल लावलंय. ती गाडी कुठली, आणि बलेरोचं पण सिम्बॉल आहे,
सुजुकीचा लोगो, बोलेरोचा लोगो, एक.
बलेरो स्विगी, वा खतरनाक रिक्षा, खतरनाक बनवली बाकी भावानी.
ओहो वैजंती, वैजंता हो वैजंता, हो वडापाव गावाला आणले जाया. हा भावांनो, आता मस्तपैकी ना वडापाव खाल्लाय वैजंती धाब्यावरती आणि खरं सांगतो वडापाव एवढा मस्त होता ना, ठेचा वडापाव, मजा आली वडापाव खायला. भावांनो, विषय कसा आहे माहिती आहे का, बायकर्स जे रायडर्स असतात, बाईक वगैरे घेऊन लॉंग रूटला जातात किंवा रायडिंग वगैरे करतात, त्यांना आहे ना जेव्हा ते थकलेले वगैरे असतात ना, मग त्यांना असं वाटतं अरे यार कंटिन्यू पावसामध्ये वगैरे आलोय, गाडी चालवतोय, बॉडी पेन होते आणि कुठेतरी जाऊन नाश्ता वगैरे करायला थांबतात ना, नाश्ता तिथपर्यंत ठीक आहे, पण चहा आहे ना, चहा मनासारखा भेटतो ना, आयुष्य शपथ मजा येते. चहा एवढा चांगला होता ना, नाश्ता केल्यानंतर चहा पिला ना कडक, असं वाटलंच नाही, म्हणजे थकवा एका मिनिटामध्ये गायब झाला ते चहा पिऊन. चहामध्ये जेवढी ताकद आहे ना, आहा मजा आ गया. View, this is the view, this is the Badlapur. तर भावांनो, आता मस्तपैकी आहे ना आपण निघालोय घरी जायला. रस्त्यामध्ये आहे आता, जास्तीत जास्त अर्ध्या तासामध्ये आम्ही घरी पोचू. तोपर्यंत मंडळी तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही कमेंट करत जा कारण की यांना कमेंट केल्यावरती समजतं की प्रत्येकाला व्हिडिओ आवडलाय की नाही आवडलाय. कारण आपण काय माहिती आहे का, नॉर्मल व्हिडिओ बनवतोय, जास्त हाय लेवलचे व्हिडिओ शूटिंग करायला आपण जात नाही. त्याचं रिझन असं आहे की आपण अजून लॉंग ड्राईव्हला वगैरे नाही जाते. ही अजूनही आपली सुरुवात आहे आणि सिरीज वेगळी आहे आणि आपण आपली लालपरी आणि राईड हे आपलं वेगळं थीम आहे. तोपर्यंत तुम्ही आहे ना सिरीज चालू करत नाही ना तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही की आपण वेगळं काय करतोय. ते जे लोकांनी केलं नाही ना आजपर्यंत तेच आपल्याला करायचं आहे भावांनो, बस. तर मंडळी हा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत आहे ना मंडळी, तुम्ही जेव्हा जेव्हा व्हिडिओ बघताय ना तेव्हा तेव्हा तुम्ही कमेंट करा आणि कमेंट केल्यानंतर ना तुम्ही शेअर करा. आणि आहे ना कमेंट याच्यासाठी करा की कमेंट केल्यानंतर मला समजेल की ना कोणाकोणाला व्हिडिओ आवडला आहे, कोणाला व्हिडिओ कसा वाटला आहे. तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ना त्या तुम्ही मला शेअर करत जा. तोपर्यंत मंडळी तुम्ही व्ह्यूचा आनंद घ्या, आम्ही राईडचा आनंद घेतो आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बघायला विसरू नका वन Ride with Akash. तोपर्यंत मंडळी जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या सिरीजसाठी कुठली गाडी आपण चॉईस करणार आहे ना हे तुम्ही गेस करा आणि मला कमेंट करा. बघूया कोणाकोणाची कमेंट बरोबर येते आणि कोणाकोणाची कमेंट चुकीची येते.